चांदवड बँक कर्मचाऱ्यानेच केला 11,05,000 रुपयांचा अपहार. नेट बँकिंगच्या पासवर्ड, ईमेल ID स्वतःच्या अकाउंटमध्ये जनरेट करून केली लूट. विशेष म्हणजे चांदवडमधील HDFC बँकेचे खातेदार श्री रवींद्र गणपत गांगुर्डे, राहणार सुतारखेडे, तालुका चांदवड यांच्या खात्यावरील 4,10,000 रुपये इतक्या रकमेच्या ठेवी व सेव्हिंग खात्याची रक्कम गहाळ झाल्याचे दिनांक 10/9/2024 रोजी गांगुर्डे यांच्या लक्षात आले असता संबंधित शेतकऱ्यानं प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकरांना कळवत HDFC bank गाठली. सदरील प्रकार गंभीर असल्याचे निष्पन्न होताच संबंधितांनी प्रबंधभूमीला कळवले. आम्ही सदरील बँकेत जाऊन प्रकार बघितला. त्या ठिकाणी सदरील अपहार करणारा आरोपी सागर राजेंद्र नागरे, राहणार कुंदलगाव, तालुका चांदवड, हल्ली मुक्काम मनमाड, तालुका चांदवड, हा तालुका नांदगाव, हा स्वतः त्या ठिकाणी उपस्थित देखील होता. आम्ही प्रबंधभूमी टीमने सदरील फिर्यादी व आरोपी यांच्याशी संवाद देखील साधला. त्यामध्ये सदरील आरोपी सागर नागरे याने कबुली देखील दिली, परंतु HDFC bank शाखा व्यवस्थापकाने संबंधिताला एक प्रकारे पाठीशी घालत तात्काळ फिर्याद देणे टाळले आणि फिर्याद देणे गरजेचे असून देखील टाळाटाळ केली आणि हातातील डोळ्यासमोरील आरोपी आज फरार झाल्यानंतर सदरील नागरे यांनी एक नाही, दोन नाही, तब्बल 11,05,000ची अफरातफर करून नेट बँकिंग, ईमेल ID स्वतःचा टाकून स्वतः बँकेत कर्मचारी असल्याचा फायदा गैरफायदा घेत सर्वसाधारण शेतकऱ्यांची लूट केलेली आहे. सदरील आर्थिक गैरव्यवहाराबाबत दिनांक 26/9 रोजी HDFC bank मॅनेजरला जाग आली व तब्बल 16 दिवसांनी चांदवड पोलिसांमध्ये मॅनेजर चंद्रकांत रामदास तावडे यांनी फिर्याद दाखल केली. घटना गंभीर असून देखील आणि विशेष म्हणजे रवींद्र गणपत गांगुर्डे यांनी 10/6/2024 रोजी सदरील प्रकार लक्षात आल्याने चांदवड पोलिसांना तक्रारी अर्ज देखील दिला होता. सदरील तक्रारी अर्जाची प्रत प्रबंधभूमीकडे असून चांदवड पोलीस निरीक्षक वाघ साहेबांनी देखील तात्काळ बँकेत जाऊन चौकशी केली, परंतु सदरील बँक शाखा अधिकारी चंद्रकांत तावडे यांनी फिर्यादच दाखल न केल्याने कारवाई झालीच नाही आणि आज घटनेला 16 दिवस उलटले आणि सदरील आरोपी हा आज रोजी फरार आहे. त्यास शोधण्याचे आता पोलिसांपुढे आव्हान तयार झाले असून सदरील आरोपी विरोधात चांदवड पोलीस स्टेशन येथे कलम 359/2024 BNS, कलम 318/4, 316/2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चांदवड पोलीस करत आहे. या संदर्भात प्रबंधभूमीने 10/9 रोजीचा केलेला स्पेशल रिपोर्ट बघूया HDFC बँकेमधून थेट प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर.
आलेलो आहोत चांदवड मधल्या HDFC बँकेच्या शाखेमध्ये आणि शाखा व्यवस्थापक आपल्या जवळ आहे, त्यांच्या दालनामध्ये आपण आहोत. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की एका सुतारखेडे, चांदवड तालुक्यातील सुतारखेडे गावातील एक शेतकरी आहे. शेतकऱ्याने मोठ्या विश्वासाने ह्या HDFC बँकेच्या शाखेमध्ये खात्यामध्ये FDच्या स्वरूपात पैसे ठेवलेले होते, परंतु येथील एका कर्मचाऱ्याने असे शिताफीने या सदरील शेतकऱ्याच्या अकाउंटमधून, मी इथं दाखवू शकतो, कॅमेरामॅनला विनंती आहे इकडे कॅमेरा करावा, अशा प्रकारे एक एक ट्रान्झॅक्शन करत ह्या सदरील शेतकऱ्याच्या खात्यावरून, जो शेतकरी आहे गांगुर्डे रवींद्र गणपत, सुतारखेडे, तालुका चांदवड, यांच्या बचत खाते क्रमांक या ठिकाणी दिसतोय आणि मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी इथं तक्रारी अर्ज पण केलेला आहे आणि या तक्रारी अर्जात असं म्हटलेलं आहे की मला कुठलाही OTP न येता माझ्या खात्यावरून परस्पर रक्कम ह्या महाठगाने या ठिकाणी लांबवलेली आहे. ते आरोपी, संशयित जे आरोपी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या खात्यावरती ह्या सदरील शेतकऱ्याचे पैसे त्यांच्या खात्यावर त्यांनी न कळत काढून घेतल्याचे या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. आणि आपण आता त्या ठिकाणी यांच्याशी संपर्क साधूया. आपलं नाव काय? आपलं नाव काय?
सागर नागरे.
कुठले?
मनमाड.
मनमाड. आणि कशा प्रकारे पेमेंट काढलं तुम्ही यांच्या खात्यावरून?
ऑनलाईन नेट बँकिंग मधून.
अच्छा, आणि किती रक्कम काढली?
4 लाख रुपये.
आणि का काढली? का काढली? तुम्हाला रक्कम यांच्या खात्यावरून काढली का? कधी काढली सांगाल का?
1-1.5 महिना झाला.
1-1.5 महिना झाला. का काढली हे सांगत नाहीये, परंतु या ठिकाणी शेतकरी आहे, तक्रारदार शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलूया. गांगुर्डे, आपण शेतकरी आहात, आपलं या ठिकाणी खातं आहे आणि कसं कसं पेमेंट तुम्ही जमा केलं होतं आणि यांनी कसं केलं?
मी FD स्वरूपात जमा केलेलं होतं आणि यानं परस्पर माझ्या व्यतिरिक्त टोटल पेमेंट माझ्यातून पूर्ण काढून घेतलेलं.
अक्षरशः शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे, मात्र ज्याने पैसे काढले त्याच्या चेहऱ्यावर थोडाही काहीतरी धाक दिसत नाहीये, व्यवस्थेचा धाक दिसत नाही, प्रशासनाचा धाक या ठिकाणी दिसत नाहीये. आणि त्याच संदर्भामध्ये आपण त्यांना विचारतोय, ते एकदम रोखठोक स्वरूपात सांगताय की मी इतके पैसे काढले, का काढले हे त्या ठिकाणी निरुत्तर आहेत, त्या ठिकाणी सांगत नाही. बँकेचे या ठिकाणी शाखा प्रमुख या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी संपर्क करूया. काय सांगाल या संदर्भात?
सर, मी याच्यावर काही कमेंट नाही देऊ शकत, कारण मी ऑफिशियल पर्सन नाही आहे. Sorry, sorry.
तुमच्या कर्मचाऱ्याने पैसे काढले या ठिकाणी कबुली दिली चॅनलच्या समोर.
सर, मी अजून काही बोलू नाही शकत. No comment sir.
आपण पण सामील आहे का?
No comment sir, no comment.
नाही, यामध्ये आपले काही धागेदोरे आहे का?
No comment.
नो कमेंट अशा प्रकारचं उत्तर आहे HDFC बँकेच्या खात्यावर. HDFC बँकेवर नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये HDFC बँकेचे खाते असतील, या ठिकाणी जे शाखा व्यवस्थापक आहे त्यांचं असं उडवाउडवीचं उत्तर आहे. आणि नक्कीच मी या ठिकाणी म्हणू शकतो की अजूनही कोण्या शेतकऱ्याच्या खात्यावरून या ठिकाणी फ्रॉड होऊ शकतो. HDFC बँकेच्या खातेधारकांना मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आवाहन करत आहे, आपलं खाते चेक करा आणि आपल्या खात्यामधून जर काही अपहार अशा प्रकारे झाला असेल, या शेतकऱ्याच्या खात्यावरून झाला, गरिबाने एक एक रुपया जमवून या ठिकाणी खाते खोलले होते, या ठिकाणी खात्यावर पैसे जमा केले होते, परंतु या ठिकाणी पैसे चोरणारा समोर आहे, तरीही शाखा व्यवस्थापक नो कमेंट म्हणताय. हे आता आपण बघणं गरजेचं आहे. आपण यावर प्रशासन काय काम करेल, या ठिकाणी चांदवड पोलीस हजर आहेत, या ठिकाणी तक्रारदार तक्रार पण दाखल करायला चाललेले आहेत. आपण यानंतर या HDFC बँकेवर काय कारवाई होईल, आपण या ठिकाणी अधिक या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी येथेच घेऊया छोटासा ब्रेक. सर्वसाधारण शेतकरी असो या कुठलाही ठेवीदार असो, आपली कष्टाची कमाई बँकेत सुरक्षित असते असा मोठ्या विश्वासाने बँकेवर भरोसा ठेवत व्यवहार करत असतो. कुणाच्या मुलीचे लग्न असो या घर, अनेक स्वप्न मनात बाळगून आपली ठेव बँकेत सुरक्षित आहे समजतो, परंतु सदरील प्रकार बघून मात्र आता बँकेत देखील सुरक्षितता नाही असे बघावयास मिळत असून आता सदरील प्रकाराबाबत आता नक्की काय कारवाई होते आणि संबंधित शेतकऱ्यांचा जो एक एक रुपया जमवलेला आहे तो त्या कष्टाचा एक एक रुपया त्या शेतकऱ्याला हा बँक सिस्टम आता शेतकऱ्याची जबाबदारी काय घेते, आपण हे बघणं देखील गरजेचं आहे. आपण खातं उघडताना मात्र आपल्या एक प्रकारे एक पॉलिसी काढल्या जाते. आपण ठेवलेला पैसा हा आपण बँकेच्या मॅनेजरच्या भरोशावर या बँकेकडे बघून ठेवत असतो आणि आता ही बँक या शेतकऱ्यांच्या पैशाची जबाबदारी घेईल काय हे देखील बघणं आता तितकंच महत्त्वाचं आहे. याबाबत आपण अधिकही अपडेट आपल्या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून यापुढेही देत राहू. तत्पूर्वी थांबूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.